जप्त केलेल्या मिळकतीत बेकायदेशीर प्रवेश, शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. थकीत कर्जापोटी जप्त करून सील केलेल्या मिळकतीत बेकायदेशीर प्रवेश करत सुरक्षा रक्षकाला धमकी दिल्याप्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पंडित विठ्ठल लखनगावे, वय 50, राहणार तारदाळ असं त्याचं नाव आहे. या प्रकरणी बँकेच्या वतीनं अभिजित जयवंत कातवारे, वय 48, राहणार कोल्हापूर यांनी फिर्याद दिली आहे.
याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की तारदाळ येथील पंडित लखनगावे यांनी पंजाब नॅशनल बँकेकडून 83.14 लाखाचे रुपयांचे कर्ज घेतले होते. या कर्जाचे हप्ते थकवल्याने बँकेने कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून तारण मालमत्ता जप्त केली होती. ती सील करून तेथे खाजगी सुरक्षा रक्षक तैनात केला होता. मागील आठवड्यात रात्रीच्या सुमारास संशयित लखनगावे याने बँकेने सील केलेल्या मालमत्तेत बेकायदेशीररित्या प्रवेश करत तेथे उपस्थित सुरक्षा रक्षकाला धमकावले असे फिर्यादीत नमूद केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.